नमस्कार मैत्रिणींनो, Aarohi Creationमध्ये आपण आज छान अशी ज्वेलरी बनवणार आहोत. तर त्याच्या ज्वेलरी बनवायच्या आधी सगळ्यात आधी इथे आपल्याला एक फ्लावर बनवून घ्यायचा आहे, पारिजातचं फ्लावर बनवायचं आहे. त्यापासून आपण सुंदर अशी ज्वेलरी बनवणार आहोत. तर इथे 0.3 गेजची तार घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये 4 mmचा ड्रॉप शेपचा मोती टाकून घेतलाय आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती 0 mmचा गोल्डनचा मणी टाकून घ्यायचा आहे. तर इथे बघा कशा पद्धतीने याचा फ्लावर बनवायचा आहे. सुरुवातीला थोडीशी तार आपल्याला 2 इंच खाली सोडायची आहे आणि त्याच्यानंतर ना जी वरची तार आहे ती फक्त आपल्याला खालच्या मोतीमधून काढायची आहे रिटर्न. हे बघा येथे आणखी एकदा दाखवते. मोती टाकून घेतला, त्याच्यानंतर ना त्याच्यावरती गोल्डनचा मणी टाकला आणि गोल्डनचा मणी आपल्याला वरती सोडायचा आहे आणि फक्त मोतीला वरून खाली अशी ही तार काढायची आहे. याचे बरेचसे व्हिडिओ बनवलेले आहेत, पारिजातकचं फ्लावर कसं बनवायचं किंवा पारिजातकचा चोकर कसा बनवायचा, बरेच आपण पर्ल ज्वेलरीचे व्हिडिओज पोस्ट केलेले आहेत. त्याच्यामध्ये फक्त हे जर फ्लावर तुम्ही व्यवस्थित बनवायला शिकले तर त्या फ्लावरपासून वेगवेगळ्या प्रकारच्या ज्वेलरी बनवू शकता. तर कालच आपण पारिजातक प्लस मोगरा हे चोकर बनवलं होतं, तर त्या चोकरला सूट होईल असं येथे आपण ज्वेलरी बनवणार आहोत, तन्मणी टाईप. तर येथे बघा हे चार मोती टाकून घेतलेत आणि आता बाकीचे राहिलेले देखील टाकले. टोटल याच्यामध्ये 8 मोती टाकून घेतलेत आणि आता एक क्रिस्टलचा मणी टाकलाय. क्रिस्टलचा मणी पॅक करायची पद्धत बघा तुम्ही येथे कशा पद्धतीने पॅक करते. हे बघा आपल्याला बरोबर 4 मोत्यांच्या मधून ती तार घ्यायची आहे आणि नंतर ना त्याला एक राऊंड बनवून घ्यायचा आहे. हे बघा, आणि जी तार राहिली होती जी आपण सुरुवातीला ठेवली होती 2 इंच, तर ती त्याच्या शेजारच्या मोतीला व्यवस्थित गुंडाळून घ्यायची आहे, म्हणजे त्याचा फ्लावर बनतो. आणि त्याच्यानंतर ही जी तार आपली होती शिल्लक, तर त्या तारेने आपल्याला प्रत्येक मोती असे बांधून घ्यायचे आहेत. तर इथे बघा कसे मोती बांधून घेते मी, प्रत्येक मोती व्यवस्थित बांधून घेते, दोन्ही बोटांच्या मध्ये सगळे मोती बांधून झाले. आणि त्याच्यानंतर आता इथे आपल्याला गोल्डनचे मणी टाकून घ्यायचेत. तर आपण येथे मोती जे आहेत तर ते मोती 8 टाकले होते, तर आपल्याला हे गोल्डनचे मणी आहेत तर ते 10 ते 11 टाकावे लागतील आणि ते टाकून घ्यायचे आहेत. असं देखील तुम्ही फ्लावर यूज करू शकतो, परंतु जे आपण हे गोल्डनचे मणी टाकतो त्याने खूप सुंदर दिसतं, त्याच्यामुळे हे आपल्याला टाकावंच लागेल. हे बघा, आणि त्याचा कसा राऊंड बनवून घेते बघा, त्याला एक पीळ मारून घेतला म्हणजे ते व्यवस्थित एका जागेला राहतील. आणि त्याच्यानंतर मोती आणि जे मणी आहेत तर ते बांधून घ्यायचेत.
हे बघा, अशा पद्धतीने हे मोती आणि मणी व्यवस्थित बांधून घ्यायचे आहेत. म्हणजे काय होईल, जे मणी आहेत तर ते निसटणार नाहीत. आणि ही आपण हँडमेड ज्वेलरी पूर्ण बनवतो तर त्या रफ आणि टफ असतात, आपण कसाही यूज केला तरी त्या ज्वेलरीला काही होत नाही. तर हे बघा, फ्लावर बनवून झालं. तर येथे मी 4 फ्लावर बनवले आहेत आणि हे जे आहे तर हे मोगरा फ्लावर आहे. हे मोगरा फ्लावरचा एक स्पेशल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती टाकला आहे मी आधीच, कारण त्याला खूप वेळ लागतो. ते डबल लेयरचं आहे आणि त्याची पद्धत देखील दाखवलेली आहे त्या व्हिडिओमध्ये. आणि 4 आपले पारिजातकचे फ्लावर बनवले. त्याच्यानंतर ही मोती चेन घेतलेली आहे मी. आपल्याला लेंथ जेवढी पाहिजे तर तेवढी घ्यायची आहे लेंथ. तर येथे बघा, ही 30 इंच एवढी पट्टी असते, तर त्या पट्टीला मी तुम्हाला दाखवत आहे 30 इंच घेतलेला आहे. आणि त्याच्यानंतर ना एक्स्ट्राची तुम्ही बघू शकताय, तर येथे 15 सेंटीमीटर एवढं झालं आहे. टोटल 45 सेंटीमीटर एवढी आपली ही मोती चेन घेतलेली आहे. ही लेंथ भरपूर होते, लॉंग होते एकदम. याच्यापेक्षा तुम्ही कमी देखील करू शकता. नॉर्मली याची लेंथ जी आहे तर ती 30 सेंटीमीटर एवढी ठीक आहे. आणि आता तुम्हाला बनवायची पद्धत दाखवते. तर इथे पेंडल बनवूया आपण. याला या ज्वेलरीला काय म्हणतात तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. या ज्वेलरीचं नाव मी नाही सांगत, तर तुम्ही सांगा मला काय म्हणतात याला, तुम्हाला माहिती असेल तर. तर इथे एक फ्लॉवर टाकून घेतलं, त्याच्यानंतर एक मोती टाकून घेतलेला आहे. आणि त्याच्यानंतर ना मोती जो आहे तर तो राऊंडवाला टाकलेला आहे, ड्रॉप शेपचा टाकलेला नाही, राऊंड शेपचा आहे आणि तो 4 mmचाच आहे. त्याच्यानंतर ना हे आणखी एक फ्लावर टाकून घेते आणि एक मोती टाकते. आणि आता आपल्याला इथे हे आपलं मोगरा जे पारिजातक होतं, मोगरा प्लस पारिजातक, तर ते एक फ्लावर टाकून घेते. येथे बघू शकताय 2 लेयर असतात त्याला. आणि त्याच्यानंतर ना आणखी एक मोती टाकून घेते आणि नंतर ना जे 2 फ्लावर राहिले होते तर ते दोन्ही फ्लावर येथे टाकून घेते. आणि हे जे फ्लावर आहे तर हे मी आपल्या 20 गेजच्या तारेमध्ये टाकून घेते. 18 गेजची तार इथे वापरत नाहीये, 20 गेजची तार वापरते. 20 गेजची तार देखील मजबूत असते. तर हे बघू शकताय आपलं पेंडंट हे व्यवस्थित तयार होत आहे, दिसायला देखील खूपच सुंदर असं हे दिसत आहे. आणि त्याच्यानंतर ना शेवटी जे आहे तर इथे मी आपले ड्रॉप शेपचे जे मोती होते तर तो मोती टाकून घेतलेला आहे. इथे बघा, आणि खूप सुंदर हे दिसत आहे. दोन मोती टाकले का तर त्याची लेंथ थोडीशी वाढेल त्याच्यामुळे. आणि आता राऊंड करून घेतला आहे एक साईडला. राऊंड करायची पद्धत बघू शकताय, छान असा राऊंड करून घेतला. आणि इथे मी तार कट केली नव्हती, अंदाजे कट केली तर थोडीशी कमी जास्त होते, तर त्याच्यामुळे कट केलेली नव्हती. आता मी तुम्हाला दाखवते किती तार घ्यायची ते व्यवस्थित आपल्याला समजेल. आणि आता त्याला राऊंड बनवून घेते. हे बघा आपलं हे पेंडल तयार आहे. त्याला आता पॅक करायचं राहिलं आपल्याला फक्त. तर हे बघा 12 इंच 12 सेंटीमीटर एवढी ही आता पेंडंट हे तयार आहे, परंतु आपल्याला राऊंड बनवण्यासाठी थोडीशी एक्स्ट्रा घ्यायची आहे. 15 सेंटीमीटर एवढं जरी तुम्ही तार घेतली तरी चालेल. आणि जे फ्लावर बनवल्यानंतर न तार राहते तर ती तार कट करत नाही, तर ती तार इथे आपल्याला या पद्धतीने पॅक करण्यासाठी लागते. तर फ्लावर बनवून झाल्यानंतर तार जी आहे तर ती कट करत जाऊ नका, हे येथे आपल्याला उपयोगाला येते. तर हे फ्लावर जे आहे तर नाही बांधले तर ते पुढं मागं होणार आणि व्यवस्थित पेंडंट दिसणार नाही, त्याच्यामुळे प्रत्येक पेंडंट हा आपल्याला तारेने व्यवस्थित बांधूनच घ्यावा लागेल. आणि डबल जे फ्लावर आहे त्याची पद्धत बघा कशी आहे बांधण्याची. फक्त जे खालचे मोती आहेत तर त्यालाच बांधून घेते, वरचे मोती ठेवलेले आहेत. शेवटी खालचा आणि वरचा दोन्ही मोती घेऊन एक राऊंड केलेला आहे. आणि अशाच पद्धतीने जे पुढचे दोन फ्लावर आहेत तर ते पुढचे दोन फ्लावर देखील आपण पॅक करून घेऊया. आपल्या चॅनलवरती ज्वेलरीचे भरपूर असे व्हिडिओज आहेत, तर ते तुम्ही स्वतः बनवू शकता किंवा आवडले तर ऑर्डर देखील करू शकता. आता गौराईसाठी नथ देखील खूप छान छान आहेत, तर त्या देखील ऑर्डर करू शकता. हे बघा खूप सुंदर हे पेंडंट तयार आहे. आणि ज्या आता एक्स्ट्राच्या तार आहेत तर त्या वरती घ्यायच्या आहेत आणि मगच कट करायच्या आहेत. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते, वरती तार घ्यायची आणि मगच कट करायची. जर खालच्या साईडला कट केलं तर ते आपल्या साडीमध्ये वगैरे अडकू शकतं. आणि जे मधलं फ्लावर होतं तर त्याला थोडंसं डिझाईन देण्यासाठी बघा एक क्रिस्टलचा 6 mmचा मणी टाकून घेतला आहे ड्रॉप शेपचा, आणि त्याच्या खाली एक मणी टाकून घेतलेला आहे गोल्डनवाला मणी. आणि जसं आपण फ्लावर बनवताना वापरलं होतं तर तीच प्रोसेस वापरून येथे बघू शकता हे बनवलेलं आहे. आणि आता हे पॅक करायचं आहे.
गोल्डनचा मणी सोडायचा आणि फक्त क्रिस्टलच्या मण्यामधून तार वरती काढायची, म्हणजे गोल्डनचा मणी खाली व्यवस्थित छान दिसेल. तर अशा पद्धतीने इथे हे बघा व्यवस्थित पॅक करून घेते, जेणेकरून ते हलू नये. पॅक करताना तार आपल्याला हाईड करायची आहे भरपूर, थोडीशी जरी तार वरती दिसली तर त्याचं फिनिशिंग जातं, तार वरती दिसू नये अशा पद्धतीने पॅक करायचं आहे. आणि एक्स्ट्राच्या तार आहे तर त्या कट करायच्या. हे बघा, आणि अशा प्रकारे हे जे पेंडंट आहे आपलं एकदम रेडी झालेलं आहे, खूप सुंदर दिसत आहे. त्याला थोडासा आकार द्यायचा आपण हाताने, बघू शकता. आणि त्याला आता ही जी आपण माळ घेतली होती तर ते माळ अटॅच करते. आणि जे हे मोती आहेत तर हे 2 mmचे मोती आहेत त्या माळेचे, त्याच्यामध्ये देखील साईज असतात 1 mm, 2 mm, 4, 6 mm असतात त्याच्यामध्ये पण साईज, परंतु हे जे आहेत तर हे 2 mmचे मोती आहेत. तर ते अटॅच करते बघा, येथे 2 लाईन आहे तर दोन्ही लाईन जम्परिंगमध्ये टाकून घेतले. आणि आता ही जम्परिंग आपल्याला आपल्या पेंडंटला अटॅच करायची आहे. तर इथे 2 जम्परिंगचा मी वापर करते नेहमी, म्हणजे एक जी आहे जम्परिंग तर ती व्यवस्थित आपले माळा आहे तर त्या माळा फिक्स करतील आणि त्याच्यानंतर ना आणखी एक जम्परिंग घेते, ती पेंडंट आणि माळ दोन्हीला फिक्स करते. तर अशा पद्धतीने इथे 2 वापरते. हे बघा, तर ही आपण एक साईडची एक लाईन पूर्ण केलेली आहे आणि आता हे आपण अटॅच करणार आहोत. तर येथे जम्प रिंगचा वापर करत आहे. 18 गेजची तार देखील तुम्ही राऊंड बनवून त्याचा देखील यूज करू शकता, परंतु येथे मी जम्प रिंगचा वापर करत आहे. जसं आपण पहिलं बनवलं तसंच दुसरं देखील माळ बनवून घेतली आणि आता अटॅच करायची कशी ते दाखवते. तर इथे बघा, जसं मी सांगितलं होतं तसं पॅक केलेलं आहे. जम्प रिंग आधी माळेमध्ये टाकली आणि त्याच्यानंतर पेंडंटमध्ये टाकली आणि त्याला प्रेस करून घेतलं आणि वरती गोंडा देखील बसवलेला आहे. जसं आपण पेंडंट आणि आपली चेन आहे ती पॅक करतो तर तसंच आपल्याला गोंडा देखील वरती पॅक करून घ्यायचा आहे. तर गोंडा मी पॅक केला होता, त्याचा व्हिडिओ झालेला नाही आहे, परंतु जास्त अवघड नाही आहे. येथे आपण जसं अटॅच केलं तर तसंच आपल्याला ते देखील अटॅच करायचं आहे. आणि बघू शकताय खूप खूप सुंदर अशी ही ज्वेलरी तयार आहे. तर नक्की सांगा कशी वाटली. ऑर्डर करायची असेल तर ऑर्डर देखील करू शकता. 9623922836 या नंबरवरती. व्हिडिओ बघितल्यामुळे खरंच मनापासून आभारी आहे.